हत्ती गेला अन शेपूट राहिले ही म्हण प्रत्येकानं ऐकली असेलच. एलआयसीच्या बाबतीत देखील ही म्हण लागू होईल, मात्र उलट अर्थाने. म्हणजे शेपूट गेली अन हत्ती राहिला. भांडवली बाजारात बहुप्रतीक्षित अशा आयुर्विमा महामंडळाच्या समभाग विक्रीकडं भारतासह जगभरातील गुंतवणूकदारांचं लक्ष लागलंय. एलआयसीच्या प्रारंभिक समभाग विक्रीच्या यशस्वीतेसाठी केंद्र सरकारचे देखील युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. केंद्र सरकारला अजूनही अनेक पातळ्यांवर एलआयसीचा IPO यशस्वी करण्यासाठी झगडावं लागतंय. सुरुवातीला एलआयसीची एम्बेडेड व्हॅल्यू, मग परकीय गुंतवणूकदारांच्या सहभागासाठी थेट परकीय गुंतवणूक मर्यादा शिथिल करणं आणि त्यानंतर एलआयसीच्या आयपीओचं आकारमान निश्चित करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एलआयसीचा IPO गुंतवणूकदारांसाठी एक फायद्याचा सौदा ठरेल यासाठी गुंतवणूकदारांना समजावणं अशा अनेक पातळ्यांवर प्रयत्न चालू आहेत. ज्यावेळी IPO बाजारात धडकेल त्यावेळी भांडवली बाजारातील परिस्थिती देखील आयपीओवर परिणाम करेल. या सर्व अडचणींमुळं एलआयसीच्या आयपीओची वाट काहीशी बिकट असल्यानं एलआयसीच्या भाग विक्रीसाठी केंद्र सरकारला तारेवरची कसरत करावी लागली आहे. या LIC रूपी महाकाय हत्तीच्या कामगिरीपासून ते वाटेत येणाऱ्या अडचणी आणि त्यांचा एकूणच पॉलिसीधारकांवर, गुंतवणूकदारांवर आणि शेअर बाजारावर आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवर चांगला वाईट कसा परिणाम होईल ते बघूया.
Sample complete. Ready to continue?